बाबा, मला जेसीबीची खुदाई बघायला लय आवडती.
होय काय?
होय.
मला पण.
होय होय. आ! ए!
बबल्या, चल लवकर थांबव त्याला, बुरट्यामुळे पडलो असतो आपण.
ए थांबाय, ए थांबाय, ए ए थांब, ए थांब, थांब थांब थांब.
ए फुकडीच्या, तुला हवं गाडी चालवा येत नाही मी. ये बाहेर, पडलं असतं की आम्ही दाखवतच तुला.
आईच्या गावात केवढं मोठं आहे मूर्ती.
हे, हे, मामा, मी काय तुम्हाला वरडून नाही बोललेलो, हे बोलला. बुरट पळालं वाटतं. माझं काय नाही, किती पण पळवा गाडी, आपलाच रस्ता आहे. हा, येऊ का?
आहे का कसला मेलेलो मी, मला वाटलं आता मला मारते ती.
तरी बरं वाचलो, नाहीतर मार खाल्ला असता.
आहे ग, माझा बीपी कमी झाला, मला जाऊन आता सलाईन लावली पाहिजे.
हुश, आज मार खाता खाता वाचलो.
ए माकडा, तिथनं पळून आला शिवी मारलं असतं की मला ते गेंड्यानं.
अरे येणारच होतो तेवढ्यात.
कवा कवा येणार होतास तू? हं? कवा येणार होतास? कवा येणार होतास?
सोड सोड सोड, अरे सोड सोड, ए थांब, अरे सोड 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 सोड.
थांब, तुझ्या तर आता माझी गाडी घेऊन आला शी. अरे थांब.
काय विचारता मी, ही तुमचं नाही?
अगं नाही, माझं नाही.
खरं सांगा, ही तुमचं नाही?
अगं नाही नाही नाही.
मग चेहऱ्यावर स्माइल का दिसत्या?
अगं स्माइल कुठे दिसत्या? रागात आहे मी.
हसताय बघा, हसला बघा, ए, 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 ए. हसताय हसताय.
अगं तू एवढं असं बोलतेस म्हणलं कोण पण असेलच की.
मग शपथ घेऊन सांगा ही प्रेमपत्र तुमचं नाही म्हणून.
हं? पप्पांचं प्रेमपत्र.
कसलं पत्र आहे सुनबाई? मला बी जरा वाचून दावा की, कोण काय सांगतच नाही मला.
गबस म्हातारे, शपथ घ्या हो तुम्ही.
ए मी काय शपथ बिपत घेत नसतो या, तुला माझ्या विश्वास नाही, खरं बोलतोय मी.
खरं बोलत असाल तर पोराची शपथ घेऊन सांगा ही प्रेमपत्र तुमचं नाही म्हणून.
ए इकडे बाबा, आईला हिला कुठला रद्दीतला कागद गावलाय, माझं प्रेमपत्र आहे म्हणत्या. बाबळे शपथ घेतो की.
थांबा, पोराची जर खोटी शपथ घेतली तर पोरग तडपडून मरल, आधीच सांगते.
आ, मी नका मग माझे काय मारणार टपल्याशी, त्यापेक्षा या म्हातारी शपथ घेऊ दे, गेली तर जाऊ दे हिला.
अरे भाड्या, तुला उठला फोड, तुला दोनशे वर्ष मी जगणार आहे अजून.
म्हातारे, तू माणूस आहेस कासाव नाही दोनशे वर्षी जगायला.
माकडा, तुला उचला फोडा ना तुला. सुनबाई, काय आहे ते पत्र वाच बघू.
मी नाही वाचणार, वाच रे बबल्या.
प्रिय फुलराणी, प्रिये, मी
अरे माझ्या नशिबा,
मी कित्येक दिवस झाले
ऐका,
तुझ्यावर
अरे वाच वाच वाच
तुझ्यावर
वाच.
प्रेम करतोय, प्रेम करतोय, प्रेम करतोय.
अरे देवा, वाच पुढं.
हाल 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 हाल.
आकडा वाच की लवकर, नाहीतर मी मेलो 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 मेलो. वाच.
मला तुझा होकार पटापट कळीव. तू फुलराणी आहेस, तुला फुलाची काय गरज? तरी ही चिठ्ठी बरोबर गुलाबाचं फुल पाठवणार होतो, पण माझी आई मला फुल तोडलं की कावती शिव्या घालती, म्हणून झेंडूचं फुल पाठवत आहे. ती गोड मानून घे. फूल है झेंडू का, उसे सुखा मत देना. प्यार है गरीब का, उसे धोखा मत देना. तुझाच प्रेमवीर बबल्या बोबडे. आई
हा
आ?
आईला मी कवा लिहिलेलं ही? हा आठवलं, मागच्या वर्षी बहुतेक फुलराण्याला लिहिलेलं असणार आहे. कुठे गावलं?
तुझ्या तर
लिहिलंय पण दिलेला नाही, दिलेला दिलेला. I I I I I I.
बघितलंस का, तुझ्या पोराचा उद्योग आहे ती, आणि तू माझ्यावर संशय घेतलास. माफी माग माझी. असू दे असू दे, पाया पड नको.
पाया नाही पडत, लाटणं घेत्या.
मार नको, मार नको, मार नको. आय बघितलंस का, मला भिवून गेली.
कुत्रे तूच मेलास.
ए माफी माग माझे.
आडलंय माझं खेटर, हो तिकडे.
ए तू माफी माग.
भाड्या वाटायला.
आई ग, आई ग, मेलो. आई ग, आई शपथ, नानाला बॉल लागला. बॉल घे, पळा पळा. आई ग.
तुझ्या तोंडाला तोंड माझ मिळ गण हे बघून दुश्मन जळ डगाला लागली कळ. ए का बसला इथं?
बबल्या, अरे आता इथनं पाहिलेली पोरं कुठे दिसली का तुला?
इथं दडून बसली ती, सांगू नका कुणाला.
काय कार्ट्यानं कुठं पळताय? थांबा थांबा तुमच्या आता. कुठं गेले ते कार्टे? बॉल मारून पाहिले ते मला. खाऊ दे, कातडीच काढतो एकेकाची. तुमच्या तर आता बॉल मारता.
अहो, ना, ना, मी
थांब, चष्म्या, थांब, ढोपण्या, थांब, थांब.
लय मारलं नानानं. बुरट्या, तू पाजलाच म्हणून धावलो नानाला. घे बस, मी सांगत होतो तिथे खेळायला नको म्हणून, ऐकलं नाहीस. असू दे, इथनं पुढं पाजत जाऊ नकोस. हा. I, I ग. काय खाल्लेलं रात्री, नाकातली केसच आली ती. पावट.
लय मारलं काय नाना तुम्हाला?
बबल्या, तुझ्यामुळे नानाचा लय मार खाल्ला तुझ्या. अरे उठा. बबल्या, चाबऱ्या, कशाला सांगितलं नानाला आम्ही तिथं लपलोय म्हणून?
तेवढीच मज्जा.
कसली मजा? चल.
होय पोरानू, इकडे यार जरा.
आईला ही चिंगटता ते कशाला बोलवतंय आणि
चल बघूया.
काय होता त्या?
ही पॅन्ट जरा एकानं.
अरे काय लागलं रे तोंडाला? काय लागलं या?
अरे काय तर काय लागलंय. ही घे रुमाल पुस.
बर बर.
हे धर जरा.
तात्या, पॅन्ट का कापताय?
अरे पोराच्या फाटक्या पॅन्टपासून मी चड्ड्या बनवतो.
मग फाटक्या चड्ड्यापासून काय बनवता का नाही?
बनवतो की.
काय लादी पुसायचा पोछा?
नाही, फाटक्या चड्ड्यापासून मी अंडरपॅन्ट बनवतो.
आणि अंडरपॅन्ट फाटली असली तर?
तर त्याच्यापासून रुमाल बनवतो. आता त्याला तोंड पुसाय रुमाल दिला तो फाटक्या अंडरपॅन्टचाच आहे.
काय तरी म्हटलं हिवळांडाच वास कस काय मारतोय त्याचा?
तात्या, तुम्हाला एक आयडिया देतो. असलं फटकं रुमाल साठवा आणि त्याच्यापासून एक गुदडी शिवा.
आईला चांगली आयडिया दिलीस की, ही तर माझ्या ध्यानात झालं नाही.
हा, आणि याला त्या गुदडी अंगावर गेला.
गुधडी. तात्या, इथं काय लागलंय बघा हो. वास येतोय का?
तुझ्या तर आता.
आव, गहू आणि ज्वारी आणा जाऊ करत ना.
हो, काय? अगं बबल्या कुठे गेलाय, त्याला घालू की. अरे फुकणीच्या काय दाती चाकतोय आज, जा गहू आणि ज्वारी घेऊन ये जा पाच पाच किलो.
हो, त्याला कशाला पाठवताय तुम्ही? जावा.
अगं जाऊ दे की त्याला.
बर बर, जाऊ दे. जा रे बबल्या, ठीक आहे, पिशवीन पैसे.
मी वाळवान वाळत घालतो.
बोला, काय देऊ?
मामा, ज्वारी आणि गहू कसं कसं किलो?
गहू पन्नास रुपये आणि ज्वारी चाळीस रुपये किलो आहे. किती देऊ?
दोनशे किलो.
काय दोनशे किलो देतो की.
पण आधी शॅम्पल बघायला एक एक किलो जरा जरा द्या.
बर बर, देतो देतो.
हा, जाऊन चपात्या करून बघतो, चांगलं झालं तर मग घेतो.
ही धरा.
हा चालतंय चालतंय. ह्याच्यात ज्वारी टाकतो आणि ह्याच्यात गहू. येतो.
अय पैसे
द्या की.
तू दे मला त्या गव्हाचं आणि ज्वारीचे पैसे.
काय ह्याचे पैसे? शॅम्पलचे पैसे घेतोय मी. मग राहू दे, मी दुसरीकडे घेतो दोनशे किलो ज्वारी जरा.
बर बर, राहून दे राहून दे, ने जा तसंच.
ही घ्या शॅम्पल, चपाती करा, भाकरी करा, जर परवडलं तर तुम्ही माझ्याकडनं न्या. एकदम भारी माल आहे, एकदम एकदम एक नंबर, ओके आहे अगदी.
Okay okay, thank you thank you.
हां हां, thank you. हां, न्या ते आणि परत उद्या या न्यायला माल.
चपात्या करून सांगतो. बर बर, ओके.
माल न्यायला वाट बघित बसतो.
<laughs> सगळ्या दुकानात शॅम्पल घेऊन पाच सहा किलो साठवले. चला आता.
अ बबल्या, कुठं निघालायस घेऊन?
गवन तांदूळ घेऊन आलो मी दुकानात.
किती रुपयाला रे?
अरे फुकट घेतलं.
अरे ती कसं काय?
सांगतो की आयडिया. असं केलं.
आईला चारशे वीस आहेस, फुकट आणलं सगळं म्हणल्यावर पैसे राहिला असतील तुझ्याकडं.
वय हजार रुपये आहेत माझ्याकडे.
चल मग भेचार.
ए बाबा, नाही- नाहीत पैसे, नाहीत माझ्याकडे, नाहीत पैसे.
अरे मला काय ठेवतोयस बी? चल.
अरे नाहीत पैसे.
चल गप. काय भारी भेळ आहे.
हो, एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हं. पाणी कुठं आहे?
मामा, शेव द्या की वाईच, आणि सुकी पाणीपुरी पण द्या.
ए ती पाणीपुरी बरी असती, तू आला भेळ खायला, भेळभर नाही भेटत ती.
अहो द्या की, काय मारताय सावी.
धर.
एक नंबर भेळ आहे. बबल्या चला. आ! बबल्या कुठे गेला?
तो गेला कवाच.
मी पण जातो मग.
ए थांब, ती खाल्ल्याला शंभर रुपये कोण देणार माझं?
अहो मामा, पैसे नाहीत माझ्याकडं.
दांडकं कुठं आहे रे माझं?
अहो मारू नका, तुमच्या प्लेटा धुवून देतो.
हम्म, प्लेटातून दिलं शंभर रुपये भेटणार आहे ती माझं.
मग काय करताय?
थांब, तुला दुसरं काम देतो.
काय?
थांब की जरा, देतो थटकी वाईज. हा, असं दिवस रात्र उभा राहायचं, थांबलाच नाही तांगडाच मोडतो बघ तुझं.
बर बर. आईला बबल्या माकडा, तुझ्यामुळे झालंय असं. तू गाव तंगडच मोडतो.
ए फालतू लांबड लावायचं नाही, वाजू शिट्टी चल.
आईला सगळी कामं मलाच करायला लागते ती. दोन्ही पण मी धुयाची, भांडी पण मी घासायची, वाळत घातल्याला पण मीच काढायचं. लगीन केलं नसतं बरं झालं असतं. ए
ठीक आहे पप्पा, ज्वारीन गहू आणते.
किती रुपये झाले?
फुकट आणतो मी. ही घ्या, सगळे पैसे राहिले ती.
हा फुकट ती आणि कस काय?
सांगतो की.
अरे वा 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 वा, हुशार झालास की, शाबास, मोठा झालास तू.
मोठं झालं का नाही? मग आता माझं लगीन लावून द्या.
अय अजून एवढा पण मोठा नाही झालास बाळा तू.
अव बापाची चप्पल पोराला बसायला लागली की पोरग मोठं झालं असं म्हणते ती.
बर, किती नंबर चप्पल आहे तुझी?
संध्याची पोळी नऊ.
नऊ काय? अरे अरे अरे, मला तर आठ नंबर चप्पल लागते या, आणि तुला नऊ नंबरचं, म्हणजे तुझं लग्नाचं वय निघून गेलंय आता.
काय निघून गेलं?
होय बाळा, आता तुझं लगीन करायचं नाही, वळू सोडायचं तुला, वळू.
होय नाही बाबा.
अहो माझ्या चुलत भावाची पोरगी आहे, तिचं बी लग्नाचं बघायचं चाललंय. ती कशी वाटते आपल्या बबल्यासाठी?
पण हे तर लग्नाचं वय निघून गेलंय.
तुम्हाला कोणी सांगितलं?
अगं मीच म्हणलं याला जरा गंमत केली.
गंमत करताय होय? परत असली गंमत करायची नाही.
माझी गंमत करता चिमटे घेऊ काय?
ए गप गप आहे.
पुरीची गुंडली आणल्या मी, ज्योतिषाकडे जाऊन दोघांचे गुण जुळतात का बघूया.
आधी ती पोरगी ह्या अर्धवटभर लगीन करायला तयार आहे का बघा, मग बघा कुंडली बिंडली.
काय म्हणला? जीभ हा सोडून देईन माझ्या पोराला. काय म्हणला तर? चला गप ज्योतिषाकडं.
मी पण तीच म्हणते, चला चला चला.
अगं बायको कपडे तर घालतो.
चला गप.
हाई पण काढून टाकूय.
चला गप, नाही तर बघा.
अय पप्पा, ही गवंती राहिली की इथं.
अरे मग तू काय करतेस? जा किती. नाही मी नाही मारलं मग.
चला गप.
परत असं करायचं नाही.
अरे देवा, काय हे?
काय झालं गुरुजी?
हो तुम्ही का बसा जरा, मला बोलू दे. काय झालं गुरुजी?
मी काय वेगळं विचारलं काय? मी काय वेगळं विचारलं काय? ग बस.
या दोन कुंडल्या एकमेकांविरोधात आहेत या.
हा,
एक पण गुंज नाही या दोघांचा. जर हे लग्न झालं तर
तर काय गुरुजी?
तर काय गुरुजी? कुठे तर काय? चांगलाच आहे गुरुजी.
तर काय गुरुजी नाही म्हणलं मी, तर काय गुरुजी असं म्हणलं. सांगा गुरुजी, हे लग्न झालं तर काय होईल?
जर हे लग्न झालं तर मुलगी मुलाचा आयुष्यभर छळ करेल, त्याला किड्या मुग्यासारखं वागवेल.
नग बाय मग ही पोरगी नालायक कुठली.
थांबा थांबा एक मिनिट. या कुंडलीनुसार तर यांचं लग्न तीस वर्षापूर्वी झालंय.
हा, अहो थांबा थांबा, चुकून आमच्या दोघांची कुंडली दिली. ही घ्या पोरगान पोरगीची कुंडली.
काय आईला, लग्नाआधी मला माहित असतं ही माझा छळ करणार आहे तर मी लगीनच केलं नसतं. लग्नाच्या आधीच कुंडली बघायला पाहिजे होती. कुठं होताच गुरुजी?
काय म्हणला?
कुठे काय काय नाही.
अजय निवांत बसलेस.
बबल्या, तुझा कुठे गेला आई बा?
माझा गेला आहे बा ज्योतिषाकडे.
तू आजपर्यंत माझा लय छळ केलायस. मी लग्नाआधी कुंडली बघायला पाहिजे होती.
काय छळ केलाय असा?
आणि तर बघ दोघ.
पोरा माझा ऐक, तू लगीन करू नको पोरा.
हो ग बसा, काय बी शिकू नका त्याला.
बघ पोरा, माझं वाटोळ झालंय म्हणून तुला सांगतोय तुझं होणी म्हणून.
काय वाटोळ झालंय तुमचं? रोज तुकडा खायला मिळतोय ती बघा.
ए भांडू नका, भांडू नका.
तू ग बस म्हातारे.
आय, तू म्हणत होतीस ते बरोबर आहे, मी दुसरं लगीन करायला पाहिजे होते.
तोंड बघा दुसरं लगीन करणाऱ्याचं. मी होती म्हणून टिकली, नाहीतर दुसऱ्या कोणी पोरगी दिली नसती.
मी आता पण दुसरं लगीन करू शकते.
असं म्हणताय? जावा मग दुसरं लगीन करून या. लगीन केल्याशिवाय घरात यायचं नाही.
अगं मज्जा केली.
जावा म्हणता ना मी. पळा.
आय, पप्पा जर खरंच दुसरं लगीन करून आलं तर?
बाळा तुझा बालय भित्र आहे, एवढा जर दम असता ना त्याच्यात तर कवा दुसरं लगीन करून आला असता. संध्याकाळपत्र थांब जरा, बघ कसं येते रडत रडत परत माझं चुकलं माझं चुकलं म्हणत. बबल्या, अजून कसं आलं नाही रे तुझं पप्पा?
ती गेला असतील मित्राकडे दहा रुपयाला टेन्शन मध्ये.
काय येऊ देच आता, बघते त्यांच्याकडं, काठीनं फोडूनच काढते चांगलं.
चांगली जिरीव.
अहो.
बाबूराव, तुमच्या मुलाचं नाव काय म्हणाला सा?
बबलू बाबूराव बोबडे.
होय का? बरोबर. बबलू बाळा.
कोण काय तू?
नमस्कार करते आत्या.
कोण का बाय तू?
तुमची सून तुमच्या मुलाची बायको.
आणि माझी कोण?
तुझी दुसरी आहे बाळा.
पप्पा, तुम्ही दुसरी आई आणली, ही पहिल्या आईला माहित आहे का?
काय म्हणलीस तू? कोण आहेस?
ह्यांची बायको.
ए भवानी, मी आहे त्यांची बायको.
होतीस, आता मी पण आहे ह्यांची बायको.
अहो काय म्हणताय बाई?
ए बाय नाही, बायको आहे माझी. तुझं म्हणलेलं की दुसरं लगीन करा, त्याशिवाय घरला येऊ नका.
जीभ लय वळवळते तुमची, थांबा.
ए खबरदार, माझ्या नवऱ्याला हात लावलास तर.
ए टवळे, तू आज आल्यास, माझा नवरा माझ्या शब्दाबाहेर नाही.
टवळ्या कुणाला म्हणतीस?
अरे बघतीस काय, हाण की तिला.
आईवर हात कसा उचलू मी?
अरे मी आई आहे तुझी.
ही माझी दुसरी आहे.
अरे देवा, आता काय करू? माझं पोरग बी हिच्या बाजूनच बोलतोय. अहो आत्या, बघा की तुमच्या पोरान दुसरं लगीन करून आलाय, हाकलून लावा की तिला.
मी काय करू, ते बघेन त्याचा तो.
म्हातारी बी तसलीच.
ए म्हातारी कोणाला म्हणतात? ए नवीन सुनबाईला एक घाल कुचका.
अहो का माझा छळ लावलाय?
आ आजपर्यंत तू माझा छळ केलास तेव्हा कसं वाटलं, आता भोग कर माझी फळ.
अहो मी तुम्हाला तर काय एक काम पण सांगत नाही, सगळी कामं मी करते, धुणं भांडी सगळं सगळं मी करते.
हा ती तर तुला करायलाच लागणार आहे आता.
अरे बबला, तू तर काय तर बोल की.
आहे
हा
तू नव नवीन आहे.
हा
आय आमच्या पप्पाची काळजी घेणार ना का?
बोल बाळा. हो.
आणि मोलकरणीकडे चांगली कामं करून घे.
हम्म.
कुठे मोल करीन?
अगे भवाने, तुलाच म्हणतोय मोल करीन.
काय? थांब माकडा.
I I.
ए खबरदार, माझ्या पोराला हात लावलास तर.
माझा नवरा बी जोरलास, माझं पोरगा बी जोरलास, चांगलं होणार नाही तुझं.
हा जा जा, धुनी भांडी काय आहे ती का बघ जा. चला.
आवा आवा, ऐका की, आवा आवा, मी रागाच्या भरात म्हणली होती लग्न करून या, तुम्ही खरंच करून आला जावे.
ह्यासाठी विचार करून बोलायचं असतं.
बोलून फसल्याच आहे तू.
देवा, काय आलंय माझ्या वाट्याला?
ए नीट घास भांडी.
कुठं निघालाय?
निघालोय महाबळेश्वरला फिरायला दोघ जण आम्ही.
हो चला चला, तिला काय सांगताय, ती कोण लागून गेली?
आवा आवा, ऐका की. अहो आत्या, काय झालं हो हे?
तुझ्या गुणानं सोन्यासारखा नवरा पोरगा का मिळस, बस आता बोंबलत.
अहो चांगली वागीन की मी आता.
आता चांगलं वागून काय उपयोग, आधीच चांगलं वागले असते तर काय तर उपयोग झाला असता.
अहो किती हुशार पाहुणं, कवादारनं वाट बघतोय तुमची.
बर बर, जावा आता तुम्ही.
हा इधर तुमचे पैसे. एक नंबर नाटक केलं सा बघा. तुमचं लगीन आमच्या पप्पांच्या बर झालं, ही आता आमच्या आईला पटलं या. आता तुम्ही आठ दहा दिवसात एखादी चक्कर मारा घरला, म्हणजे आमच्या आई आता पप्पासनी त्रास देणार नाही.
बर बर, चालतंय, चला धनी.
अय बाबल्या, आता मी राजासारखा राहणार. येऊ.
असं काय?
अ, अ, माझं काय नाही, सगळी बाबल्याची आयडिया होती बघ.
बबल्या भाड्या, तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.